चहा आपला मस्त मस्तपैकी उकळलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये दूध टाकू. आता आपला चहा थोडाफार उकळलेला आहे, तर त्याला थोडाफार अजून उकळून द्यायचा आहे. तर hello guys, welcome to our vlog. तर माझं नाव Shlok आहे आणि जेव्हा मी माझ्या गावाच्या आईकडे गेलेलो तर आईने मला चाय बनवायला शिकलेला. लेकिन मला खूप दिवस झाले तर मी चाय बनवला नाही, तर मम्मी बनवत होती, तर मम्मीला बोलले मम्मी मी पण एकदा बनवतो. आणि पाऊस पण चाललेला, तर पावसासोबत चाय तर एक नंबरच लागतो. चला आपण बनवूया चाय. तर आपल्याला चाय बनवण्यासाठी मी दोन कप बनवणार, लेकिन आपण एक कप घ्यायचा कारण की आपल्याला दूध पण टाकायचं आहे. एक कप एक कप टाकला. तर काय आपण चायपत्ती टाकून घ्यायची आणि मग थोडंसं अद्रक टाकून घ्यायचं. गाईज मला अद्रक मम्मीने कापून दिलेलं तर मी ते टाकलं. आता आपल्याला साखर टाकायची थोडीशी. तर गाईज आपल्याला दोन कपासाठी एवढी साखर घ्यायची आणि टाकायची. तुमच्या चवानुसार टाकू शकता तुम्ही. मस्त आता चहा आपला उकळून देऊया गरम. तर आपला चहा जेवढा उकळेल तेवढा टेस्टला चांगला होईल. चहा आपला मस्त मस्तपैकी उकळलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये दूध टाकू. तर आपण एक कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकू. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही दूध टाकू शकता. ह्याला पण आता मस्तपैकी आपण उकळून देऊया. चहा माझा खूप फेवरेट आहे. तर मला चहासोबत बिस्किट, बटर, चपाती कोण कोणा कोणाला आवडतं हे सगळं चहासोबत खायला? मला तर खूप आवडतं. आपला चहा एकदम मस्त उकळलेला आणि का छान अद्रकचा वास येतोय. पावसाळा आणि त्याच्यामध्ये अद्रकवाली चाय, वाव एक नंबर लागते. आता आपला चहा थोडाफार उकळलेला आहे, तर त्याला थोडाफार अजून उकळून द्यायचा आहे. तर काय आपला चहा बनलेला आहे, तर आपण त्याला कपामध्ये टाकून पिऊया. तर आमचे जे काचाचे कप होते ना ते माझ्याकडून फुटलेले, तर आम्ही ह्याच्यामध्ये पितोय. तुम्हाला वाटेल की नसून बिसून, त्याच्यासाठी सांगतोय.
हळूच ओत रे.
हा हा
चहाचा मस्त वास येतोय Shlok. छान बनवलेला दिसतोय चाय.
छान असं बनवलाय.
हो काय?
हा
झालाय चाय?
चहा एक नंबर झालाय.
हो काय?
हा.
मस्त झालाय चाय.
हा गाईस, तुम्ही पण ट्राय करा. तर मी आपला ब्लॉग इथं एंड करतो. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.